सारखं बनवायचं. नमस्कार, हे बघा आता आपण makhana chivada बनवूया. त्याचं साहित्य बघा, शेंगदाणे घेतलेत अर्धी वाटी, अर्धी वाटी खोबरं, सुकं खोबऱ्याचे काप करून घेतले छोटे, 2 लसूण मोठ्या लसूणच्या पाकळ्या घेतल्या बारीक चिरून आणि मनुके. ते आता हे आपण पूर्ण भाजून घेऊया खोबरं आणि शेंगदाणे. हे बघा आता आपण हे शेंगदाणे भाजून घेऊया. हे बघा आता हे शेंगदाणे भाजलेत, आपण काढून घेऊया एका भांड्यामध्ये. आता लगेच खोबरं भाजून घेऊ. खोबऱ्याचे कापी आपल्याला भाजायचे. हे बघा आता आपण हे काढून घेऊया, खोबरं पण एक साईडला करूया. हे बघा ह्याप्रमाणे एक हिरवी मिरची घेतलेली आहे बारीक चिरून. मोहरी घालून घेऊ आपण एक चमचा छोटा. जिरं घालून घेऊ, कढीपत्ता घालून घेऊ, हे लसूणच्या पाकळ्या घालून घेऊ, हिरवी मिरची, हळद घालून घेऊ अर्धा चमचा, थोडी बडीसोप घालून घेऊ, कच्ची बडीसोप आहे. हे बघा इतके थोडे धने घालून घेऊ. आता लगेच हे खोबरं आणि शेंगदाणे घालू. त्याच्यामध्ये लगेच हे काळे मनुके आहेत, मीठ घालून घेऊ चवीपुरतं. आता लगेच हे मखाणे घालून घेऊ याच्यामध्ये आणि चांगले असे मिक्स करायचे. हे बघा असे मिक्स करायचे, कारण का मखाणे हलके असतात वजनाला आणि शेंगदाणा खोबरं हे बघा कसं खालती राहतं, मग ते चांगले मिक्स करून घ्यायचे आणि एकजीव करायचं पूर्ण गरम. बारीक गॅस ठेवायचा, करपणार नाही. गॅस बंद करते. आता असेच गरम करून घ्यायचे. आता हे मखाणे आहेत ना, हे पौष्टिक असतात आणि पचायला सुद्धा हलके असतात, कारण का आपल्या कधीतरी पटकन नाश्ता नसला आपण हे खाऊ शकतो. असं आपण बनवून ठेवलं तर केव्हा तरी ते नरम पण पडू शकतात, पण गरम गरम जर ताजे केला नाश्त्यासाठी तर खूप चांगलं असतंय, पौष्टिक सुद्धा असतंय आणि नाश्ताही आपला एक तयार होतोय.
मखाण्याचा चिवडा हा बघा खाण्यासाठी तयार आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि बनवून बघा, खाऊन बघा आणि कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.